समर्थ बँकेकडून आपले पैसे परत मिळवण्यासाठी एकूण चौतीस हजार अर्ज प्राप्त झाले आहेत.
रिझर्व्ह बँकेच्या निर्बंधांमुळे अडचणीत आलेल्या समर्थ सहकारी बँकेत पाच लाखापर्यंतच्या विमा संरक्षित ठेवी परत मिळवण्यासाठी बँकेत अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शुक्रवारी चौतीस हजार अर्ज प्राप्त झाले. यातील ठेवींचं मूल्य चारशे अठ्ठ्याण्णव असून आता जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत या रक्कम डीआयडीसीच्या खात्यावर जमा होऊन ठेवीदारांना त्यांच्या खात्यामध्ये वर्ग होतील. बँकेतील ठेवीदारांच्या पाच लाखांच्या ठेवींवर विमा संरक्षण मिळतं. नव्वद दिवसांच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करण्याचा नियम आहे. त्यामुळे आता मुदतीनंतर पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत रक्कम ठेवीदारांना मिळणार आहे. यामुळे त्यांना जानेवारी दोन हजार सव्वीस या महिन्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं सात ऑक्टोबर रोजी बँकिंग नियमन कायद्याच्या कलम पस्तीस ए नुसार समर्थ बँकेच्या व्यवहारावर निर्बंध आणले होते. त्यामुळं बँकेला देवाणघेवाणीचे सर्व व्यवहार बंद करण्यात आले. बँक ही मुख्यत्वे कर्जदारांच्या थकबाकीमुळे अडचणीत आली. त्यामुळे कर्ज वसुलीची रक्कम जमा करून घेण्याची मुभा देण्यात आली. बँकेवर निर्बंध आणल्यानंतर लगेचच डीआयसीजीसीच्या नियमानुसार पाच लाखापर्यंतच्या विमा संरक्षित ठेवी मिळवण्यासाठी अर्ज दाखल करून घेतले जातात. पण समर्थ बँकेकडून कोणतीच सूचना आली नसल्यानं दहा दिवस वाया गेले.